अठ्ठावीस भुजबळ यांचा जरांगे यांच्यावर घणाघाती हल्ला. जास्त घेतल्यामुळे भाषणात विसरण्याचा छगन भुजबळ यांचा जरांगे यांच्यावर घणाघाती हल्ला. येवल्याच्या येडपाटाला आता शांत बस, काही वेडवाकडं बोलू नको, झोपून राहा, माझ्या नादाला लागू नको, नाहीतर काचकाच दाखवेल, असं इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता. पाटील यांच्या इशाऱ्यावर राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मी अशा कोल्हेकुईला भीक घालत नाही, त्यांच्या जन्माच्या आधीपासून मी आंदोलन करतोय असं सांगताना त्यांच्या भाषणातच विसंगती होती. जास्त घेतल्यामुळे त्यांना विस्मरणाचा त्रास झाला असेल अशी टीका छगन भुजबळ यांनी केली आहे. छगन भुजबळ यांनी मीडियाशी संवाद साधताना जरांगे पाटील यांच्या प्रत्येक टीकेचा समाचार घेतला. तुला बघतो, तुला बघतो असं ते सारखं बोलत होते. छगन भुजबळ अशा कोल्हेकुईला दाद देत नाही. छगन भुजबळ आयुष्यभर अशा दादागिरीच्या विरोधात लढलेला आहे. तुमच्या जन्माच्या आधीपासून भुजबळ लढत आहे असा पलटवार छगन भुजबळ यांनी केला आहे. कधी म्हणतात येवल्याचा येडपट आहे, मी जर म्हटलं हातवारे करत इशारा, ते बोलायचं नाही असं ठरलं आहे. जास्त घेतल्यामुळे त्यांच्या भाषणात विसरण्याचा भाग जास्त आला. जास्त घेतल्याचा हा परिणाम आहे. आता ते वीस जानेवारीपर्यंत शांत बसणार आहेत. ते हॉस्पिटलमध्ये राहतात, ते एकतर हॉस्पिटलमध्ये तरी राहतात किंवा बाहेर तरी. त्यांची बारा इंचाची छाती आहे. जास्ती छा छातीत जास्त ठोकू नका, छातीत गडबड होईल, तब्येत सांभाळा. अरे म्हटलं तर कार्य होईलच, सारखं सारखं बोलत राहिलं तर मला बोलावं लागेल असं भुजबळ म्हणाले.
मला असं वाटतं की काय म्हणतात ते अनुलोम विलोम प्राणायाम अमुक तमुक ध्यानधारणा करून विसरणार एकाच भाषणामध्ये दोन्ही बाजूने उलटसुलट त्यांचं भाष्य येणार नाही याची काळजी त्यांनी घ्यायला पाहिजे. एक मित्र म्हणून सल्ला देतो, ते मला मित्र म्हणणार नाहीत, मानतही नाही, कारण खूप ते सारखं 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 तुला बघतो तुला बघतो तुला बघतो तुला बघतो. छगन भुजबळ असल्या कोल्हे कुईला दाद देत नाही. छगन भुजबळ आयुष्यभर जे आहे अशा अन्यायाच्या विरुद्ध आणि दादागिरीच्या विरुद्ध लढलेला आहे आणि त्यांच्या जन्माच्या अगोदरपासून लढतो आहे. परंतु आता सारखं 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 आपलं ते तुला दाखवतो तुला बघतो, मला आरक्षण मिळू द्या मग बघतो, कधी म्हणेल ते येवल्याचा हेडपट आहे, अमुक आहे तमुक आहे. आता मी जर त्याला जर म्हटलं ते बे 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 काय ते बे नाही ते बोलायचं नाही असं ठरलेलं आहे.
असू दे, काय ते पण जास्त घेतल्यामुळे जे आहे अनेक वेळेला ज्या भाषणामध्ये जो दुहेरी भाग येतो ना विसरण्याचा, तो पण त्याचा परिणाम असू शकतो, नाही असं नाही. पण ठीक आहे, आता तूर्त त्यांनी सांगितलं की ते वीस जानेवारीपर्यंत शांत बसणार आहे, तोपर्यंत ते हॉस्पिटलमध्ये राहतील, कारण ते एक तर बाहेर तरी असतात किंवा ते हॉस्पिटलमध्ये तरी राहतात, तरी गर्जना मात्र फार मोठ्या मोठ्या करतात. आता एवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करतात, छातीवर हात ठोकून, असं एक तर बारा इंच छाती, त्याच्यामध्ये असं ठोकून ठोकून काय गडबड झाली तर त्याच्यामुळे ते जर त्याने तब्येतीला सांभाळावं एवढीच माझी त्यांना जे माझं त्यांना सांगणं आहे.
Bureau report, S B N Marathi.